काय तयारी.
खासदार शिवाजी आढळराव पाटील यांनी 1.5 कोटी रुपये फंड मंचरची जी बाजारतळ आहे त्या बाजारतळासाठी टाकलेला होता आणि त्यामध्ये अतिक्रमण काढवायची कारवाई माननीय शिवसाहेबांनी अंतिम नोटिसा दिल्या होत्या आणि त्या संदर्भात आमची एक गाव बैठक झाली आणि गाव बैठकीमध्ये असं ठरलं की बाबा ही कारवाई थांबण्यासाठी आणि गावांनी त्यांच्या पाठीमागे उभं राहण्यासाठी काय करावं लागेल. परंतु त्या दरम्यान नामदार इथं असल्यामुळं आम्ही सर्वजण नामदार साहेबांकडे आलो आणि त्यांनी मग शिवसाहेबांना बोलून घेतलं, सर्व गाळेधारकांना बोलून घेतलं आणि सगळ्यांच्या भूमिका समजून घेतल्या आणि त्या भूमिकेवर त्यांनी असा निर्णय दिलेला आहे की एक आठवडाभर यांना मुदतवाढ दिलेली आहे. उद्याची जी अतिक्रमणाची कारवाई ती थांबवलेली आहे. परंतु तरीसुद्धा माझं त्यासुद्धा मी अशी विनंती केलेली आहे की जरी बाजारवटे असतील तरी त्या गाळेधारकांना त्यांना त्यांचा मोबदला मिळाला पाहिजे, त्यांच्यावर अन्याय न होता याच्यातून मार्ग काढायचा असं नामदार साहेबांनी पण सांगितलेलं आहे आणि त्यांच्या अतिक्रमणाची कारवाई त्यांच्यात सध्या तरी थांबवलेली आहे. तर गावच्या सर्व पुढाऱ्यांना, सर्व पक्षाच्या पुढाऱ्यांना एक विनंती आहे, खरं म्हणजे गाळाधारकांच्या पाठीमागं तुम्हाला उभं राहायचं आहे, त्यामुळे कुठल्या प्रकारचे राजकारण न करता त्यांच्या हितासाठी प्रत्येकाने विचार डोक्यात ठेवला पाहिजे, एवढी सगळ्यांना विनंती.
गाळेधारकांचा जो प्रश्न होता त्या ठिकाणी अतिक्रमण कारवाई होणार होती. आज खऱ्या अर्थानं नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब यांचे आम्ही मंचरकर सगळे मनापासून आभार मानतो की आज सगळे गाळेधारक आणि सर्व पक्षाचे नेते आज या ठिकाणी समक्ष साहेबांना भेटले आणि साहेबांनी त्यातून मार्ग काढत असताना तुमच्यावर कुठल्याही प्रकारची आठवडाभर कारवाई होणार नाही याची आम्हा सर्वांना ग्वाही दिली. खऱ्या अर्थानं आम्ही मंचरकर साहेबांचे मनापासून ऋणी आहोत आणि साहेबांनी एवढंच बोलून नाही थांबले तर त्यांनी सांगितलं की मी स्वतः त्या ठिकाणी जागेची पाहणी करून त्या ठिकाणी कशा पद्धतीने आपण प्लॅन बसवणार आहोत त्याचेसुद्धा आपण एकदा पाहूया. आणि खऱ्या अर्थानं आज साहेबांनी आम्हाला जे आश्वासित केलं आणि दादांनी जो त्या ठिकाणी निधी टाकला, मी दोन्ही नेत्यांचा आमच्या या ठिकाणी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
मी अशोक दिगंबर गांगदाळे, मंचर, सर्व गाळाधारकाच्या वतीने आज सर्वांची इथं आभार मानतो. तसेच सर्वपक्षीय नेते, सर्वपक्षीय पुढारी हे गाव बैठकीसाठी तसेच नामदार साहेबांना निवेदन देण्यासाठी बी सर्वपक्षीय नेते उपस्थित झाले. त्यांनी आमची सर्व बाजू ऐकून घेऊन आम्हाला काही दिवसाचा दिलासा दिला आहे आणि योग्य निर्णय घेण्याची त्यांनी आम्हाला एक हमी दिली. त्यामुळं आम्ही आज सर्वांचे आभार व्यक्त करतो. थांबतो.
मंचर बाजारतळ या ठिकाणावरील 11 नंबरचे गाळे, या गाळ्यासंदर्भातील मंचरमधील सर्व व्यापारी गाळाधारक असतील यांनी आज या ठिकाणी मान्य वळसे पाटील साहेब यांची भेट घेतली. भेटीचं कारण असं होतं की त्या गाळ्यासंदर्भात नगरपंचायतने अतिक्रमण काढण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला होता आणि ती कारवाई उद्या होणार होती, तर त्या संदर्भात आज वळसे पाटील साहेबांची भेट घेऊन ती कारवाई वळसे पाटील साहेबांनी ही थांबवलेली आहे आणि सर्व गाळा मालकांना व्यवस्थित विश्वासात घेऊन या ठिकाणी त्याचा तो निर्णय घेण्यासाठी सर्व राजकीय सर्व पक्षीय पुढारी या ठिकाणी आज जमलेले आहेत व त्यांनी सर्वांनी भेट घेऊन हा निर्णय सर्वांवर सोपवलेला आहे.